हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. चला तर आमच्या छोट्याशा दुकानावरला व्हिडिओ या कडधान्याचा बघून घ्या. फ्रेश फ्रेश कडधान्ये. बरेच दिवस झाला आमच्या कडधान्याचा व्हिडिओ नाही आला, तुमच्याबरोबर शेअर नाही केला. बघून घ्या कडधान्याचा व्हिडिओ छान असा. काय काय कडधान्य भेटतं आमच्याकडे ते बघून घ्या. हे चना डाळ आहे, मूग डाळ आहे, अख्खा मूग आहे, काळी उडदाची डाळ आहे, व्हाईट उडदाची डाळ आहे, शेंगदाणे आहेत, काबुली चणे आहेत, मटकी आहे, मूग छिलटे आहे, बारीक चवळी आहे, हिरवा वाटाणा, जाडी चवळी, चणे. हे याला काळा वाटाणा बोलतात, काळा वाटाणा आहे ती. हे आहे सफेद वाटाणा, हे आहे अख्खा मसूर, हे आहे मटकी डाळ. मटकी डाळ म्हणजे ही आहे मटकी, मटकीची डाळ आहे ही. ही सर्व कडधान्य मिक्स मिक्स कडधान्याचं. ही आहेत वाल, पावटा वाल. हे आहे मटर डाळ, वाटाणा डाळ, राजमा. असं छान फ्रेश फ्रेश कडधान्य आहेत आमचं. बघून घ्या कसे वाटलं. भरपूर दिवसांनी पाव पाव किलोचे बांधून ठेवलेले कडधान्य. हे आहे सोयाबीन, ही छोटं सोयाबीन, ही मोठं सोयाबीन, सोयाबीन आहे. असं आहे आमचं छोटंसं दुकान. कसं वाटलं तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. आहे ना फ्रेश फ्रेश कडधान्य. आणि सर्वात जास्त हिरव्या वाटाण्याचा भाव आहे, खूप महाग आहेत हिरवे वाटाणे. बाकी एवढे महाग नाही आहे काय, हिरवे वाटाणे खूप खूप महाग आहेत. असं आहे कडधान्य आमचं. चला, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. हे बघा, इथून चालू आहे कडधान्य ती पार तिकडेपर्यंत असं.
हे बघा, सर्व असं बांधून ठेवलेले असतात. गिरायकला जे घ्यायचं ते बघतात, उचलून घेऊन जातात पैसे देऊन. असं आहे सर्व कडधान्य. चला, बाय बाय.